संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील गडगेमळा साईनगरमध्ये श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांच्या काल्याच्या कीर्तनाने व दहीहंडी फोडून करण्यात आली. याप्रसंगी वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात, मदन महाराज पारख, वसंत महाराज गुंजाळ, केदार भंडारी, अण्णासाहेब सदाफळ, ग्रामपंचायत सदस्य सुमित काशीद, गणेश काशीद, समीर मोरे, विक्रम ओहोळ यांच्यासह वडगाव पान परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगमनेर तालुक्याच्या वतीने आ अमोल खताळ यांच्या हस्ते रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांचा सन्मान करण्यात आला, तर ढोक महाराज यांच्या हस्ते आ अमोल खताळ यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार खताळ पुढे म्हणाले की वडगाव पान येथील साईनगर येथे गेली बेचाळीस वर्षापासून सातत्याने रामायणाचार्य रामराव महाराज ढोक महाराज या सप्ताहासाठी येत असतात, त्याचा मी साक्षीदार आहे. माझी आई नित्यनियमाने पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वरची प्रत्येक वर्षी वारी करत आहे. त्यामुळे आपणही या वारकरी संप्रदायाशी जोडला गेलो आहे. रामराव महाराज ढोक यांच्या प्रबोधनात्मक कीर्तनातून खऱ्या अर्थाने समाजाला दिशा मिळते. मी अनेक वेळा त्यांच्या कीर्तन व प्रवचनांचा लाभ घेतला आहे. अशा अखंड हरिनाम सप्ताहातील प्रवचन आणि कीर्तनातून समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि यातून तरुण वर्गाला एक वेगळी दिशा मिळत असल्याचे आ खताळ यांनी सांगितले. या सप्ताह यशस्वीतेसाठी सुधाकर गडगे, अभिजित गडगे, पंकज गडगे, भाऊसाहेब गडगे, राहुल गडगे, हर्षद गडगे, शिवम गडगे, प्रदीप गडगे, नारायण गडगे, राजेंद्र गडगे, किरण गडगे, अनिल गडगे, संकेत गडगे, दिगंबर गडगे, शंकर गडगे, अजय गडगे, विनोद गडगे, अशोक गडगे, सूरज कुळधरण यांच्यासह गडगेमळा परिसरातील तरुणांनी विशेष परिश्रम घेतले. चौकत अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सहभागी झालेले आमदार अमोल खताळ आणि सप्ताहाला उपस्थित सर्व भाविक भक्तांनी रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांच्या आज्ञेनुसार एका सुरात आणि एका तालात टाळ्या वाजवत पांडुरंगाची आरती होऊन या सप्ताहाची सांगता झाली.